मी सावध हो बरं का तू. काय तू सावध हो. तू दुसऱ्याला जे बोलतंय का ना असं वाईट वगैरे ती बोलू नको. तुला मी शेवटचा आज सांगते. आणि जर तुला असं बोलायचं असेल काय असे जे महाग जाऊन बोलते का ना ती मोहर येऊन बोल माझ्या, मग तुला सांगते काय आणि काय नाही ती. मला दाखवती नेमकं काय बाजाय चालू आहे. बाहेर हाय पाऊस. तेव्हा ही कांदा आपला घेतलाय तळून शिना. तर ह्या बघा इथं कांदा तेलात असा तळून घेते आहे काय बाई, पूर्णपणे तळून घेते. तर इथं एवढं राहिलाय, तिथं तेवढं राहिलाय. चालू आहे एक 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 करतीया. आणि काय काय मला काय गाणंच कळ नाही व. गप बसेल तिथं जास्तच मिर वाटायला लागली ती. आ गप बसलं की काय ना काय उदाक ना आलेलं हायच. गप बसलं की काय ना काय उदाक ना आलेलं हायच. काय गाणंच कळ नाही मला. भ्या धावतय म्हणून पण कळ नाही, गप बस म्हणून सांगतय म्हणून पण कळ नाही. नेमकं काय करावं तीच कळ नाही. बास्कर घ्या आता, बास्कर. लय झालं, आती झालं तुझं, लय झालं, बास्कर आता. ऐकून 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 माझं पण कान पकलं तुझं ऐकून. किती बोलशील? माणसाला नाही भ्याला तर देवाला तर भ्यावर वरच्या. आ किती सांगायचं, किती शिकवायचं, किती दुसऱ्याची नावाची बदनामी करायची, किती असते का? जिथं गप बसेल तिथं बंड माजवलाय. सकाळ धरणं काम चालू आहे ती बहिणीनं. तुम्हाला मी दाखवते बघा. हे बघा दादू अभ्यास करतोय बरं का. तर हे बघा ही सगळं चालू आहे माझं सकाळ धरणं. मी कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही. ही भाजती बघा इथं भाजून मी सगळं भरून ही ठेवलंय. ही मिठाचं पुडं, ही मसाला, ही सगळं ह्यात ही भरून असं ठेवलंय. आता जायचं म्हणून शिना. पण हे काय काय आहे ती का नाही ते आपल्याला नेमकं काय त्यांना बोलायचं आहे, काय सांगायचं आहे तीच काय मला कळ नाही. बोलायचं बंद झालं, बोलत नाही, एक शब्द दुई जागेला करत नाही. काय मागितलं तर नाही, काय म्हणली तर नाही, तरी सुद्धा बोलती ती. तर तू किती दिवस बोलणार आहे अशी बोलून बोलून? आ? तुला मोहर येऊन बोलायची तर हिंमत नाही. फक्त कुचक बोलायचं, महाग बोलायचं. अजून महाग बोलते ती म्हणून राग येतो, लय राग येतो. महाग तर कोण बोलत नाही, मी धड देखत बोलते. मी महाग बोलत नाही, ह्याच्या त्याच्या पशी तर अजिबात मी बोलत नाही, कारण की मला कामातनं जमतच नाही, कामातनं उमजतच नाही मला. सकाळ धरणं चालू आहे माझं काम, अजून चालू आहे. आणि हे ह्यांचं अजून ह्यांचं असलं ऐकायचं, मग कुठपर्यंत ह्यांचं ऐकायचं? चुकतंय कोणाकडं, माझ्याकडं का कसं? मला तुम्हीच सांगा काय करू द्या मी नेमकं. किती ऐकून घ्यायचं, किती किती ऐकून घ्यायचं सांगा तुम्ही.
टेन्शन ही मसाला करून घ्यायचा कुठल्या पण परिस्थितीत. आज सकाळ धरणं मिरच्या नीट करायचं, ही ते सगळं धनं नीट केलं, खोबरं सगळं काय असेल ते त्याचं व्हायलं टेन्शन ती बनवायचं आहे आजच्या दिवसात. अजून दुसरं का ऑर्डर आलेली आपल्याला, ते शेंगदाण्याचं लाडू सांगितले ते एका ताईंनी त्यांच्या बाळासाठी, ती बनवायचं इथं. ती अजून डोक्यात टेन्शन. ह्या कामानं माझी मला उमजण आणि ह्यांची बोललेलं ही डोकं फुटल्या दुखतंय. आणि आमचा मालक म्हणते तर नको लक्ष देऊ कुणाकडं, आमच्या मालकासनी एकच काम आहे, तू काम करत राहा, लोकांना काय बोलायचं ती बोलू दे, लोकांकडे दुर्लक्ष कर. कसं दुर्लक्ष करायचं लोकांकडं? घरात तर ह्यानी नसत्यात, ऐकायला तर नसत्यात, ऐकायला असते मी. म्हणजे ह्यांना काय त्यातलं माहितीच नाही ना, त्यामुळे एवढं घडतंय, एवढं होतंय. माणसानं बोलायच्या पद्धतीनं बोलावं, मला एवढं कळतंय. लिमिट असतं कुठल्या पण गोष्टीला. एकदा ना ती लिमिट क्रॉस करून गेलं का नाही लय मोठा घोटाळा होत असतो. त्यामुळं लिमिट क्रॉस करू नये माणसानं, लिमिटमध्ये राहावं जे आहे त्याच्या. किती मगम पंचे बोलायचं, किती असतं बोलायचं, किती असतं का उगं दुसरे ऐकून घेते ते म्हणून उगं बोलायचंच. आ बाई कुणाच्या मेंद्यात नाही तरी एवढं बोलते ती, या रुपयाच्या कुणाच्या मेंद्यात नाही तरी एवढं आपल्याला बोललं जातं. या आजकालच्या दुनियात कोण कुणाचं नाही बरं का बहिणीनं, आजकालच्या दुनियात कोण कुणाचं नाही, कुणावर विश्वास ठेवायचा तर राहिलाच नाही. आपलं म्हणून कधी केसाना गळा कापते ती ना, आपलं सगळं बंद पाडते ती, काय सुद्धा ठेवत नाही ती. मग गोड बोलून बोलून पाक पाक बंद पाडते ती. आणि ज्यावेळेस आपलं सगळं बंद पडतं त्यावेळेस आपल्यावर हसते ती, हसूनच्या हसून त्यांच्या सभा रंगते त्या, आपल्याला वाईट बोलते ती. बोलू द्या बरं का, बोलू द्या त्यांना वाईट, त्यांनी आपल्याला वाईट बोलू द्या, पण तोंडावर पण बोलू द्या. महाग किती असतं बोलायचं, किती असतं बोलायचं महाग. मी अजून पण शेवटचं सांगते, मला कळतंय कोण कुणाला बोलतंय, कोण कुणाला नाही बोलत, सगळं कळतंय, सगळं समजतंय. लोक तर काय एवढी येडी नाही ती, त्यांना पण समजतंय, काय त्यांना पण समजतंय. फक्त एवढंच म्हणायचं आहे, खऱ्याचा न्याय एक ना एक दिवशी होत असतो, उशीर लागतो पण एक ना एक दिवशी होतो. आणि जी कष्टानं राहतंय, कष्टानं वागताय, सत्यानं वागताय, त्याचा तर 100% होत असतो विजय. फक्त उशीर लागल, एवढंच आहे, उशीर लागल, दुसरं काय नाही.
काय बोलण्याच्या पद्धती ह्यांच्या, काय बोलते ती, काय म्हणते ती. कुठल्या पण गोष्टीचा लय मात चांगला नसतो. काय कुठली पण असू द्या, वस्तू असू द्या, काय पण असू द्या, लय लोकांवर आती करणं सुद्धा चांगलं नसतं. आती तिथं माती झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं माणसानं आती लय कुणावर करू नये. ज्या त्याच्या लिमिटमध्ये राहावं माणसानं. उपकाराची ना अपकाराची भाषा करते ती. दुसऱ्याचं बंद पाडलं पाक, त्याचं वाटोळं केलं, त्याला पाक संपवणं संपवलंच होतं त्याला. ती कसं तर उठलं, जिद्दीनं जिद्दीवान होतं म्हणून शिना उठलं. जिद्दीवान नसतं तर काय नव्हतं मग, मागंदी संपलं असतं मग बिहान तुमच्या. एवढं आखरीत आणि एवढं आती केलंय ना, फेडचाल फेडचाल बादराव फेडचाल, एवढं लक्षात ठेवा. काय एखाद्याचा आत्म्याचा दुवा लागतो, त्यांना जरी नाही आशीर्वाद दिला तर त्याचा आत्मा दुवा देतो. लय मला म्हणजे लय त्रास दिला या, लय मला लय बोलायचं आहे मला. काय तुम्ही जेवढा बोलताय त्याच्या 10 पटीनं आहे माझ्याकडं. माणूस म्हणतं की वेळाची वाट बघावं. वेळ ही माणसाला सांगून देते काय खरं आहे काय खोटं नाही, ती वेळ दाखवून देते. न कुठल्या चुकीत असून न कुठल्या गुन्ह्यात असून शिना माग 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 बोलायचं. ऐकून तर कुठपर्यंत ह्यांचं घ्यायचं? तुम्ही मोठं तुमच्या घरी, मी मोठी माझ्या घरी. तुला सांगते मी, सावध हो बर का तू. काय तू सावध हो. तू दुसऱ्याला जे बोलतंय का ना असं वाईट वगैरे ती बोलू नको. तुला मी शेवटचा आज सांगते. आणि जर तुला असं बोलायचं असेल काय असे जे महाग जाऊन बोलते का ना ती मोहर येऊन बोल माझ्या, मग तुला सांगते काय आहे आणि काय नाही ती.